कोथळी गावात सावकारीचा सुळसुळाट, 10% व्याजदराने नागरिकांची फसवणूक. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात बेकायदेशीर सावकारीचे जाळे वाढत चालले असून काही व्यक्तींकडून नागरिकांना महिन्याला तब्बल 10% व्याजदराने पैसा देण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. या आवाजवी व्याजदरामुळे आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेले शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिक कर्जाच्या जाळ्यात अडकत चालल्याचं बोलले जात आहे. सावकारांकडून घेतलेल्या रकमेवर मोठ्या प्रमाणात व्याज आकारले जात असून परतफेडीत थोडाही उशीर झाला तर दबाव, धमक्या आणि अपमानास्पद वर्तन करण्याचे प्रकार घडत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. काही नागरिकांचे म्हणणे आहे की हे सावकार नागरिकांची उघड लूट करत आहेत. महिन्याला 10% व्याज घेणे म्हणजे बेकायदेशीर आर्थिक अत्याचार आहे. प्रशासनाने अशा व्यक्तींवर तातडीने कठोर कारवाई करावी, अन्यथा गावात असंतोष उसळू शकतो, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून देण्यात आली. या संदर्भात स्थानिक पोलीस प्रशासन व महसूल विभागाने तात्काळ चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी कोथळी व परिसरातील नागरिकांनी केली आहे. गावातील या सावकारी प्रकरणावर प्रशासन काय भूमिका घेते, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.